श्री काशीखंड कथासार अध्याय 17वा चंद्रवरदान गुरुपत्नी प्रसंग. युद्धातील शंकराची मदत. शंभो महादेवाने चंद्रमास वरदान दिले. वत्सा, तू महातपस्वी आहेस, सुसंस्कारी आहेस. तू 100 कमळांनी अनुष्ठान केलेस. त्यामुळे माझ्या मनात व देहाला शांती मिळाली. मी तुला असे वरदान देतो की तुला 16 दिव्य कला प्राप्त होतील. तुझ्यावरून विविध संवत्सर व महिने यांची गणती होईल. तुला अमृता, मनदा, तुषा, तुष्टी, पुष्टी, रती, धृती, शशिनी, चंद्रिका, क्रांती, ज्योत्स्ना, श्रीप्रीती, श्री अंगदा, पूर्णा व पूर्णामृता या 16 कला प्राप्त होतील. तू पृथ्वीवरील सर्व लोकांना हवाहवासा वाटशील. चंद्र म्हणाला, उमानाथ, माझे पुण्य थोर असल्यामुळे आपले दिव्य दर्शन झाले. मला अजून एक वर द्या की मला सदैव तुम्ही तुमच्याजवळ बाळगावे. शंकर म्हणाला, वत्सा, तुझी मनोकामना पूर्ण होईल. महादेवाने चंद्राला प्रेमाने कुरवाळले व त्याला आपल्या भालप्रदेशी त्रिनेत्राजवळ ठेवून दिले. तिसऱ्या डोळ्यातील दिव्याग्नी मस्तकाला तप्त करीत होता. त्या चंद्राच्या शीतलपणामुळे ती आग थंड झाली. त्यामुळे उमानाथास चंद्रमौळी असे नाव पडले. शिवलीलामृताच्या शिवस्तुतीमध्ये चंद्रमौळी या नावाचा उल्लेख येतो तो पुढीलप्रमाणे. कैलासराणा शिव चंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी. चंद्रशेखर म्हणाला, चंद्रा, तू जे शिवलिंग स्थापन केले आहेस त्याला चंद्रेश्वर असे नाव ठेवूया. तू निर्माण केलेस कूप चंद्रकूप म्हणून पावन तीर्थक्षेत्र होईल. दर सोमवारी जे शिवभक्त माझी आरती करतील, शिवालयात जाऊन माझे दर्शन घेतील, तसेच सोमवती अमावास्यास जागरण करून ओम नमः शिवाय चा जप करतील व चतुर्थी चतुर्दशीस उपवास करून जे शिवभक्त चंद्रशेखर शिवलिंगाचे पूजन करतील त्यांना मृत्यूनंतर चंद्रलोक मिळेल. असा दिव्य वर देऊन चंद्राला आकाशात 2 लक्ष योजने वर स्थान दिले. चंद्राने महादेवास नमस्कार केला. महादेवाचे आशीर्वाद घेऊन तो स्वस्थानी गेला. ते दिव्य विमान पुढे जात असताना शिवशर्म्यास चंद्राचा सुपुत्र बुध याचा दिव्य लोक दिसू लागला. शिवशर्मा विष्णुदूतांना म्हणाला, मला बुधाची कहाणी सांगा. चंद्राची अर्धांगिनी कोण होती? सर्व काही मला सविस्तर सांगा. विष्णुदूत म्हणाले, चंद्राने जे काही दिव्य तप केले त्यामुळे त्याला 33 कोटी देवदेवतांचे गुरु बृहस्पती ऋषी यांच्याकडून विद्या प्राप्त करण्यास मिळाली. शारदेची, सरस्वतीची सुद्धा चंद्रावर कृपा होती. विद्याध्ययन झाल्यानंतर चंद्र आपल्या गुरूंना, बृहस्पती ऋषींना म्हणाला, गुरुदेव, आपल्यासारखा सर्व गुण संपन्न गुरु लाभला म्हणून मी विद्याध्ययन करू शकलो. आपण मला ज्ञानरूपी वसा दिला आहे. हा वारसा मी पुढे चालवणार. आपण मला जे काही ज्ञान दिले ते ज्ञान मी सर्वांना देईन. त्यामुळे त्यांचेसुद्धा कल्याण होईल. आपण मला विद्या शिकवल्याबद्दल मी आपणास गुरुदक्षिणा म्हणून काय देऊ? बृहस्पती ऋषी म्हणाले, वत्सा, तुझी नम्रता पाहून मी धन्य झालो. मला गुरुदक्षिणा मिळाली तरीसुद्धा तुला काही गुरुदक्षिणा द्यायचीच असेल तर माझ्या आश्रमात जा. तेथे माझी अर्धांगिनी तारा आहे. तिला जे काही हवं असेल ते तिला दे. गुरूची आज्ञा शिरोधार्य मानून चंद्र गुरूच्या आश्रमगृहात गेला. तेथे बृहस्पती ऋषींची पत्नी तारा होती. चंद्र त्यांना म्हणाला, आपली सेवा केल्यामुळे मला सर्व विद्या आत्मसात करता आल्या. आता विद्याध्ययन समाप्त झाले आहे. जाण्यापूर्वी आपणास काहीतरी गुरुदक्षिणा द्यावी असे मला वाटते. माते, मी आपणास काय देऊ? तारा म्हणाली, तुला कोणकोणत्या विद्या येतात त्याची झलक दाखव पाहू. तू विद्येत किती प्रावीण्य मिळवले आहेस हे मला पाहायचे आहे. चंद्र म्हणाला, माते, माझ्या 16 कला आहेत. पृथ्वीवरील लोकांना मी पौर्णिमेस पूर्ण दर्शन देतो व अमावास्येस लपून बसतो. संकष्टी व अंगारकी चतुर्थीस सर्व गणेशभक्त माझा उदय होण्याची वाट पाहत असतात. कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष अशा दोन पक्षांमध्ये माझे कार्य असते. कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष अशा दोन पक्षांमध्ये माझे कार्य असते. कृष्ण पक्षात मी आकाराने लहान लहान होत जातो व अमावास्येस लुप्त होतो. शुक्ल पक्षात कलेकलेने वाढत जाऊन पौर्णिमेस विशाल रूप धारण करतो. चंद्राने थोडीशी झलक दाखवली. त्यामुळे तारेच्या मनात कामविकार उत्पन्न झाला. त्या चंद्राचे सौंदर्य पाहून तारा झाली. ती चंद्रास म्हणाली, तू मला गुरुदक्षिणा देणार आहेस ना, तर मला सुख दे, शरीरसुख दे. माझा कामाग्नी शांत कर. तू नाही म्हणू नकोस. ही गुरुपत्नीची आज्ञा आहे. गुरुपत्नीची ही मागणी ऐकून चंद्र हादरून गेला. तो तारेस म्हणाला, आपण मला मातेसमान आहात. तुमची विचित्र मागणी मी पूर्ण करू शकणार नाही. ज्या बृहस्पती ऋषींनी मला सर्व विद्यांत निपुण केले त्यांना मी फसवणार नाही. हे पापकर्म मी करणार नाही. तारा चंद्रास म्हणाली, अरे तू भिवू नकोस. या मोहाजाळातून देवदेवतांची सुटका झाली नाही, तेथे तुझी सुटका कशी काय होईल? तुला महापाप लागणार नाही. तू तर चंद्रशेखराच्या जटावर डुलत असतोस. यमसुद्धा तुला वंदन करतो. त्यामुळे तू कोणतेही कार्य केले तरी तुला पाप लागणार नाही. आता कोणताही विचार करू नकोस. मिळवण्यासाठी मनुष्याचा जन्म असतो हे तुला माहीत नाही. माझी आज्ञा तुला मान्य नसेल तर मी तुला शाप देते. चंद्राला काही कळेना. त्याला वाटले की शाप मिळण्यापेक्षा आपण गुरुपत्नीस शरीरसुख देऊया. यामध्ये माझा काहीही दोष नाही, कारण तिनेच गुरुदक्षिणा मागितली आहे. त्यानंतर चंद्राने गुरुपत्नीस शरीरसुख देऊन तिचा कामाग्नी शांत केला. बृहस्पती ऋषींनी आपल्या दिव्य चक्षूने सर्व काही जाणले. त्यामुळे बृहस्पती ऋषींना राग आला. त्यांनी चंद्रास व आपल्या पत्नीस शाप दिला. बृहस्पती ऋषी देवेंद्राकडे आला व त्याला चंद्राचे दुष्कर्म सांगितले. आपल्या गुरूची फसवणूक झाल्याबद्दल देवेंद्रास राग आला. त्याने चंद्राची खोड मोडण्याचे ठरवले. तो आपल्या विशाल सेनेसह चंद्राबरोबर युद्ध करण्यासाठी निघाला. देवेंद्र चंद्रलोकात आला आणि चंद्राला म्हणाला, अरे दुष्टा, तू आपल्या गुरूंना फसवणूक वाईट कृत्य केलेस. महादेवाने वर दिल्यामुळे वाटेल ते करू नकोस. आता तू गुरु बृहस्पती ऋषीकडे सोपव, नाहीतर युद्धासाठी तयार हो. तुझ्याशी युद्ध करण्यासाठी मी येथे आलो आहे. चंद्र देवेंद्रास म्हणाला, यामध्ये माझा काहीही दोष नाही. मी गुरुपत्नीस गुरुदक्षिणा दिली. तू मला काहीही शिकवू नकोस. तुझे चरित्र सर्वांना माहीत आहे. तुझ्यासारखा स्त्रीलंपट त्रैलोक्यात शोधूनही सापडणार नाही. तू गौतम ऋषीचे रूप घेऊन अहिल्यास फसविलेस. त्यामुळे 33 कोटी देवतांचा अपमान झाला. देवांचा राजा असूनसुद्धा इंद्रियांवर विजय मिळवता येत नाही. त्यामुळे माझ्याशी युद्ध करण्याचा तुला अधिकार नाही. तेथे वरुणदेवसुद्धा होता. तो म्हणाला, महादेवाने वर दिल्यामुळे चंद्र उन्मत्त झाला आहे. देवेंद्रा, तुझे सामर्थ्य चंद्रापेक्षा हजारो पटीने जास्त आहे. तुला वाटेल ते बोलून चंद्राने तुझा अपमान केला आहे. तू चंद्रावर हल्ला कर. यम म्हणाला, तुला आमचे सामर्थ्य माहीत नाही. तू ब्रह्मदेवा ऋषींना त्यांची प्रियतमा परत कर. यातच तुझे कल्याण आहे. चंद्र म्हणाला, तारा स्वतः माझ्याकडे आली आहे. त्यामुळे मी तिला परत देणार नाही. हिंमत असेल तर माझ्याशी युद्ध करा. नुसत्या युद्धाच्या गोष्टी बोलण्यात काही अर्थ नाही. देवेंद्र म्हणाला, अरे, एवढ्याशा क्षुल्लक कारणासाठी युद्ध कशाला हवे? तू गुरुपत्नीबरोबर शरीरसंबंध ठेवलास. त्यामुळे तू कायमचा बदनाम होशील. तू तारेस परत कर. तू बृहस्पती ऋषींचा शिष्य व महादेवाचा भक्त असूनही दुष्कर्म का करतोस? स्त्रीसंग हा अत्यंत वाईट आहे. चंद्र म्हणाला, अरे भ्याडा, युद्ध करायला भिवू नकोस. मी तुझ्याविरुद्ध आहे. मला स्त्रीसंगाबद्दलचे तत्त्वज्ञान शिकवू नकोस. तुझ्या स्त्रीलंपटी स्वभावामुळे अनेक वेळा शाप मिळालेले आहेत. स्वर्गाच्या शेजारी शची असूनसुद्धा सर्व लक्ष अप्सरांकडे असते. तुला अनेक देवदेवतांनी समजावून सांगितले तरीसुद्धा तुझा स्त्रीलंपटपणा स्वभाव गेला नाही. पृथ्वीवरील लोक म्हणतात ना, स्वभावाला औषध नसते. चंद्राचे हे भाषण ऐकून देवेंद्रास राग आला. तो चंद्रावर धावून गेला. चंद्र व देवेंद्रामध्ये युद्ध सुरू झाले. दोघेही सर्वशक्तिमान असल्यामुळे युद्ध चांगलेच रंगले. अनेक देवतांनी चंद्रावर अनेक दिव्य अस्त्रे फेकली. पण चंद्राने ती सर्व अस्त्रे परतवून लावली. चंद्राने सर्व देवांना हरण केले. चंद्राचे अफाट सामर्थ्य पाहून देवेंद्रासहित सर्व देव आश्चर्यचकित झाले. देवेंद्र बृहस्पती ऋषीकडे गेला व म्हणाला, चंद्राला एवढे सामर्थ्य कशामुळे प्राप्त झाले? चंद्राला पराभूत करण्यासाठी काय केले पाहिजे? बृहस्पती ऋषी म्हणाले, महादेवाने वर दिल्यामुळे त्याला दिव्य सामर्थ्य प्राप्त झाले आहे. मला एकदा गुरूने सांगितले होते की चंद्राचा पराभव करायचा असेल तर कृष्ण चतुर्दशी ही उत्तम दिवस आहे, कारण या दिवशी चंद्र क्षीण होतो. त्यानंतर देवेंद्र इंद्र कृष्ण चतुर्थीचा दिवस येईपर्यंत थांबला. त्या रात्री चंद्र अगदी बारीक झाला. त्यामुळे तो शक्तिहीन झाला. ही सुवर्णसंधी साधून आपल्या विशाल सेनेसह देवेंद्र चंद्रावर धावून गेला. देवेंद्राने आपले हुकमी अन्न वज्र बाहेर काढले. ते भयंकर वज्र पाहून चंद्र घाबरला व थेट कैलास पर्वतावर गेला. कैलासपतीकडे तो संरक्षण करण्यासाठी प्रार्थना करू लागला. चंद्र नीलकंठास शरण आला आहे हे पाहून विघ्नहर्ता गौरीपुत्र श्री गणेश देवेंद्रावर धावून आला व शिंगीने देवेंद्राचा रथ मोडून टाकला. शंकराचा क्रोध सर्वांना माहीत होता. त्यामुळे सर्वजण भिवून पळाले. देवेंद्र यातून सुवर्ण मद्य काढण्यासाठी ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाला सर्व काही सांगितले. इंद्राच्या विनंतीवरून ब्रह्मदेव सदाशिवाकडे गेला व सर्व हकीकत सांगितली. उमानाथ म्हणाला, यामध्ये चंद्राचा काहीही दोष नाही. तारेच्या विचित्र मागणीमुळे चंद्रास हे वाईट कृत्य करावे लागले. माझा तृतीय नेत्रातील अग्नी चंद्रामुळेच शांत झाला आहे. तो मला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्याशी युद्ध करू नका. चंद्राने गुरुपत्नीस बृहस्पती ऋषीकडे सुपूर्त करावे. महादेवाची आज्ञा शिरोधार्य मानून तारेस बृहस्पती ऋषीकडे सुपूर्त केले. आपल्या प्रियतमास घेऊन बृहस्पती ऋषी आश्रमात आले. ऋषींनी तारेची कडक शब्दात कानउघाडणी केली. तेव्हा तिला वृथा महिना लागला होता. ऋषी म्हणाले, हे मूल कोणाचे आहे? तारा म्हणाली, चंद्रामुळे मला हे मूल झाले आहे. आपल्या पत्नीचा पराक्रम पाहून बृहस्पती ऋषी संतापले. त्यांनी शास्त्राने तिचे पोट चिरफाडून तो गर्भ काढून टाकला. तो गर्भ म्हणजे बुध होय. शिवशर्मा विष्णुदूतास म्हणाला, एवढी सात्त्विक महान पतिव्रता तारा चंद्रावर भाळली. हे सर्व कशामुळे झाले? पृथ्वीवरील स्त्री-पुरुषांना कामाग्नी कशामुळे प्रज्वलित होतो? विष्णुदूत म्हणाले, ब्रह्मदेवाने आशुतोषास हाच प्रश्न विचारला होता. तेव्हा ते शंकर म्हणाले, या पृथ्वीवरील लोकांची संख्या वाढावी म्हणून मी मदनाची निर्मिती केली. पण त्याने आपल्या मायाजाळात त्रैलोक्यातील सर्वांना ओढून घेतले. अगस्त्य ऋषी लोपामुद्रेला ह्या कथा सांगत होते. ते म्हणाले, कलियुगात पृथ्वीवर मदन गोंधळ करेल. पती आपल्या धर्मपत्नीस फसवून परस्त्रीच्या पाठीमागे लागेल. तसेच पत्नीसुद्धा पतिपरमेश्वराचा त्याग करून परपुरुषाशी रममाण होईल. सर्वत्र चंगलवाद व भोगवाद वाढेल. ह्या घाणेरड्या कामप्रवृत्तीमुळे लोकांना अनेक रोग होतील व मृत्यू पावतील. मदाची धुंदी दुसऱ्या दिवशी उतरेल. धनाची धुंदी दारिद्र्य प्राप्त झाले की उतरेल. तारुण्याचा मद शक्ती क्षीण झाली असता उतरतो. पण पुरुषास स्त्रीसंगाचा मद कधीही उतरत नाही. या मदनापुढे कोणाचंही चालत नाही. कलहसूत्र बाहुल्याप्रमाणे तो सर्व स्त्री-पुरुषांना नाचवत असतो. जे स्त्री-पुरुष परस्त्री किंवा परपुरुष आसक्त होतील त्यांची विद्या, श्रवण, तप, ध्यान, त्याग, संन्यास, पुण्यकर्म सर्व काही वाया जाईल. म्हणून ज्या स्त्री पुरुषांना आपले खरे हित साधायचे असेल त्यांनी मदनावर विजय मिळवावा. जे स्त्री पुरुष मदनावर विजय मिळवीत नाहीत ते निश्चित नरकात जातात. स्वपत्नीवरही जे आसक्त होतात ते सुद्धा अधोगती जातात. गोपाल कृष्ण भगवान की जय. शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.